Audio Jungle.
ट्रॅक्टरखाली सापडून ऊसतोडणी कामगाराच्या लहान मुलाचा मृत्यू झाला व त्यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांच्या मारहाणीत ट्रॅक्टर चालकाचाही मंगळवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास मृत्यू झाल्याची घटना श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव शिवारात घडली आहे. येथील ऊसतोडणी कामगारांची झोपडे पटेलवाडी उक्कलगाव शिवारात आहे. कामगारांची मुले आज सायंकाळी रस्त्यावर खेळत असताना जळकेवाडीकडून ट्रॅक्टर घेऊन जात असताना पटेलवाडीजवळील दरंदले वस्तीजवळ अक्षय बाळासाहेब थोरात वय बावीस तेथून जात होता. त्याचवेळी ऊसतोडणी मजुरांची लहान मुले रस्त्यावरून पळाली. त्यात सोहम कन्हैयालाल मोरे वय वर्ष तीन याचा ट्रॅक्टरखाली सापडून जागीच मृत्यू झाला. हे समजताच ऊसतोडणी कामगारांनी घटनास्थळी धाव घेतली आणि चालक थोरात यास बेदम मारहाण केली. त्यास उपचारासाठी स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने साखर कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता उपचारापूर्वी तो मृत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान या घटनेनिषेधार्थ उक्कलगाव येथे ग्रामस्थांनी गावबंदीची हाक देत शांततेत बाजारपेठ बंद ठेवण्यात आली.
साडेपाचच्या दरम्यान आहे ना, अक्षय बाळासाहेब थोरात ट्रॅक्टर घेऊन ऊस तोडणी मजुरासाठी तिकडं रस्त्याने येत होता कुट्टी करण्यासाठी.
कुठे करत मकाची.
तर त्याच्या ट्रॅक्टरखाली तीन वर्षाचा ऊस तोडणीचा बालकाचा मृत्यू झाला. तर बालकाचा मृत्यू झाल्यानंतर त्या ऊस तोडणी कामगारांनी त्याच्याला कोयत्यासह आणि लाडकी लाकडी दांड्यासह त्याला म्हणजे मा मारहाण केली, तर त्या मारहाणीत त्याचा जागीच मृत्यू झाला. हे गाव सर्व ग्रामस्थाच्या वतीने बंद ठेवण्यात येत आहे.
या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला असून परिसरात अशा घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. प्रतिनिधी Bharat Thorat, G P news media, Shrirampur.